एक ब्रँड आहे झवाड्या ए, एक ब्रँड आहे झवाड्या ए, एक ब्रँड आहे झवाड्या ए. तर एक ब्रँड आहे काय मोजो पिझ्झा म्हणून. या पिझ्झाचा आज माझ्या भावानी ऑर्डर केलेली. हे इधर मॅनेजर कोण?
मैनेजर मैं नहीं हूँ सर,
तो इधर तू है ना
तो बोला मैं मैनेजर.
नहीं किया हूँ दस नहीं नहीं मैंने दस दिन हुए सर।
हा इधर काय यांनी हा स्टोअर मॅनेजर आहे. स्टोअर म्हणजे या एरियामध्ये
नहीं नहीं सर, दस दिन हुआ है।
समोर हा ह्या या म्हणजे ह्या रूमचा पूर्ण मॅनेजर समोर हा ह्या या म्हणजे ह्या रूमचा पूर्ण मॅनेजर हा आहे.
हाँ. नहीं नहीं सर, दस दिन हुआ है. हाँ.
ह्यांच्या इथं जे पिझ्झा येतात, आज त्या लहान बाळाने पिझ्झा खाल्ला, म्हणजे नॉर्मल बाईट, त्याने अक्षरशः दिवसभरात एवढ्या उलट्या केल्या. म्हणून शोधत जे स्विगीवर आणि झोमॅटोवर ज्या ऍड्रेस टाकलेला आहे त्या ऍड्रेसवर हे गेले दोन तास झाले शोधतायत की बाबा इथं भेटल तिथं भेटल, या पद्धतीत त्यांना शोधत आले. त्याच्यानंतर ह्यांचा स्टोअर भेटला आम्हाला. स्टोअर भेटल्यानंतर प्रतीकला सांगितले ह्यांच्या भाज्या ज्या तुम्ही बघू शकता, ह्यांचा लोगो आहे ईट क्लब.
वेगळाच लोक आहे.
ईट क्लब म्हणजे काय, खा. आणि हे खायला कसलं जातात पदार्थ,
सडलेले.
हे टॅमॅटो आहेत जे तुमच्या पिझ्झासाठी वापरले जातात.
वो निकाल इधर, ओला इधर.
हे टॅमॅटो,
हे
याला काय म्हणतात तुमची शिमला मिरची, पण इंग्लिशमध्ये ब्रोकली.
येल्लो येल्लो
हा
कॅप्सिकम.
ही पण काढ, ही पण काढ
जरा तशी गाणी ते बघ,
आणि ही पण
वापरलेलं तेल काम गरम गरम असत. त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे तुम्हाला सॉसेस आणि जे काय भेटलं त्याला पाणी सुटलंय, हे पाणी सुटलेलं आहे.
ऑइल बघा किती आहे.
ह्या हे जर तुम्ही पिझ्झा आणि हे सगळे खाताय ऑनलाईन ऑर्डर करून, हा हे बघा हे मसाले हे झाले. ह्याच्यानंतर सगळ्यात भारी सगळ्यात
फंगस.
फंगस पकडलेली भाजी आणि सगळ्यात भारी तुम्हाला आवडणारा पदार्थ म्हणजे चिकन.
फंगसची भाजी,
त्या चिकन मध्ये वास घेवत नाही, वास एखादा गटारात पडलेलं किंवा सडलेलं मा हे असतं ना, तसा वास येतो. हे यांचे हे सगळे चिकनचे पेस्ट. हे अंडी तुमची पाणी सांडतंय अंड्यांमधून,
बॉईल अंडी,
बॉईल अंडी. त्याच्यानंतर याला काय बोलतात ते भाभी, इसको काय बोलते?
Sausage sausage
sauces. कसले सॉसेस काय माहिती नाही, पण हे सॉसेस
चिकनच आहे ना पण ते.
चिकन
चिकन
काय.
हे काय काय माहिती नाही, पण त्याला पण फंगस लागले, फंगस. आज.